ऊसामध्येच अ, कांदे आलेत का?
हां, ते कांदा लावला पहिला, नंतर आत ऊस लावला.
हां, म्हणजे म्हणजे पहिला कोणता लावला होता? ऊस लावला होता कांदा?
पहिला कांदा लावलाय, लागण केलाय कांदा सऱ्या सोडून.
सऱ्या सोडून अ, कांदा लागण केला.
लागण. हां, नंतर ते ऊस लावला.
हां,
ते ते कांदा कांदा महिनाभर म- महिना कांदा महिना.
नंतर न ऊस लावला. तर शेतकरी बांधव बघू शकता, इथं गौडप्पा सिद्धराम बिराजदार असे वांगे वांगी येथून हे शेतकरी आलेले आहेत. विजापूर रोडला वांगी गाव आहे. त्यांचा कांदा आणलेला आहे त्यांनी. वेळा अमावस्या होता आज, त्यांनी पाच
गौडप्पा सिद्धराम.
गौडप्पा सिद्धराम असे शेतकरी भेटलेले आहेत.
वाजता आलेले आहेत आपलं पूजा वगैरे करून.
विचारू त्यांचा इंटरव्ह्यू घेऊ. किती एक नंबरी काढलो ना तुम्ही, निवड केला ना कांद्याची?
निवड केलं.
किती किती नंबर काढला?
ते ते एक दोन तीन चार.
चार नंबरमध्ये वेगळे वेगळे निवड केला.
नाही, निवड निवडून आणलं.
एक नंबर कांदा कोणता आहे ह्यातला?
एक नंबर बारा सतरा पाकिट आहेत.
एक नंबरचे सतरा पाकिट आहेत.
दोन नंबरचे अकरा.
दोन नंबरचे अकरा.
अकरा. तीन नंबरचे पाच.
अच्छा, म्हणजे हा बघू शकता शेतकरी बांधव, हा एक नंबरचे सतरा पाकिट आहेत. एक नंबरचा असं असं नंबर घालून इकडे लावलेलं आहे. इथं कांदा बघू शकता तुम्ही, एक नंबर कांदा सतरा पाकिट आहेत ह्याच्यामध्ये. अशा पद्धतीने निवड करून आणला तर तुमच्या कांद्याला चांगला भाव येऊ शकतो शेतकरी बांधव. इकडे बघू शकता सतरा पाकिट एक नंबर कांदा, हा दोन नंबर कांदा अकरा पाकिट आहेत.
अकरा दोन. तीन नंबर पाच.
एक नंबर असा, दोन नंबर असा, तीन नंबरचे पाच आहेत आणि चार नंबरचे दोन पाकिट आहेत.
चार नंबरचे दोन आहेत. डागीर दोन आहेत.
डागील दोन आहेत. ओके.
गौडप्पा सिद्धराम बिराजदार.
गौडप्पा सिद्धराम बिराजदार, गाव
हं. वांगी दक्षिण सोलापूर.
वांगी, दक्षिण सोलापूर.
हं.
किती पाकिट आणलं तुम्ही सगळे मिळून आता का?
सदोतीस सदोतीस.
सदोतीस पाकिटं सगळे मिळून.
हं.
कोणतं बियाणं होतं हे?
येलोरा.
येलोरा बियाणं.
हं.
मग याची काय लागण केलता हो का पेरणी केलता?
लावण लागण, रोपं टाकून लागण केलं.
रोपं टाकून लागण केलता.
हं.
किती खर्च आलाय काय सांगू शकता?
एक तीस तीस हजार खर्च आला.
तीस ते चाळीस हजारपर्यंत खर्च आलेला आहे.
हं, हं.
मग याच्यामध्ये किती महिन्याचं पीक आहे सगळं?
ती साडेतीन महिन्याचं.
साडेतीन महिन्यामध्ये.
निघून बाहेर येते.
आणि येलोरा बियाणं होतं.
हं.
ओके. तर शेतकरी बांधव बघू शकता, अशा पद्धतीचं जर निवड निवड करून आणलं तर तुमच्या कांद्याला चांगला भाव भाव येऊ शकते. काय होतं, बरेच शेतकरी मिक्स आणतात.
हं, नुकसान.
मिक्स आणल्याच्या नंतर ना त्यांचा वर गेलेला भाव रिवर्स येतो.
हं. कांदा नासलेलं निवडायचं, एक नंबर निवडायचं, दोन नंबर निवडायचं, तीन नंबर निवडायचं, निवडून आणते आम्ही.
हां हां, निवडून आणलं तर चांगलं.
हं.
एक राहिलं की आज येळा अमावस्याला मग तुम्ही आला हो.
सुट्टी होते काल, आज.
<laughs> आज काय शेतात अ, केलं नाही का?
हे काय झालंय आता भरून भरून आणलाय. शेतात जेवण वगैरे करून क- ब- कांदा भरून आणलाय.
हां हां. किती वाजता आणला?
पाच वाजता.
आत्ता आलो का?
हां, आता आलो.
हां. किती किलोमीटर येतं इथून वांगी?
पीस.
वीस किलोमीटर.
हं.
किती घेतलं मग या एका पोत्याला?
हं, तीस रुपये भाडा.
तीस रुपये एका पोत्याला, तीस रुपये भाडं.
हं. हं.
मग पूजा वगैरे झाली म्हणा की.
हं, झालं शेतात जेवण बिवण झालं.
हां
कांदा भरून आणला.
हां हां. शनिवारी आणला होता का?
हां, आणलो.
म्हणजे किती आता?
भाव साडेतीन हजार भाव आहे.
परवाच आणला होता हो?
हां हां, शनिवारी.
परवा शनिवारी? होय. मग एका एकरमध्ये सदोतीस, मग ते कुठून आणला होता?
या नव्वद पाकिट निघाले एकरमध्ये, दोन टप्पा केले.
हां, मी तेच विचारलं तुम्हाला, एका एकरमध्ये सगळे मिळून किती निघाले?
दोन नव्वद पाकिट निघाले.
नव्वद पाकिटं. मग शनिवारी तुम्ही
हं. प पन्नास पाकिट आणलं होतं.
पन्नास पाकिट आणला.
हं.
आता एक चाळीस पस्तीस आहेत, म्हणजे असे नव्वद पाकिट टोटल.
चाळीस. हं, हं.
म्हणजे हा दुसरा टप्पा पूर्ण आहे, म्हणजे संपला आता कांदा.
हं. हां, संपला. एक एकरचा कांदा होता.
एक एकरचे नव्वद पाकिटं.
हं.
मग असं बोलतेत बरेच शेतकरी, म्हणतात एका एकरमध्ये दीडशे पाकिट पण निघते, एकशे पाकिट पण निघ एकशे तीस निघते.
निघतंय, निघू शकते की. निघतंय निघतंय निघतंय.
मग तुमचं नव्वदच कसं कमी निघालं की?
नाही, आम्ही लागण होतं पेरलेलं आणि बेडवर लावलं की निघतंय.
हां हां
आमचं लागण होतं नाही असं सऱ्या सोडून बेडवर लावलं की होते दोनशेपर्यंत होते, दोनशे.
हां हां होतेत पाकिट. मग गारवा का नाही लावला तुम्ही? लाल कांदे लावला.
नाही, गारवाचं माल निघतंय नाही जास्त.
गारवाचं जरा कमी निघतंय, ॲव्हरेज येत नाही पण भाव असते.
गारवा ॲव्हरेज बसत, ॲव्हरेज ॲव्हरेज येत नाही मला. भाव असतंय, भाव असते पण दोन चारशे फरक असते, माल निघतंय नाही.
हां हां.
हम्म.
मग परवा काय भाव गेला तुमचा एक नंबरचा कांदा?
साडेतीन साडेतीन तेहतीस.
एक नंबर कांदा
साडेतीन.
तीन हजार पाचशे. हां, परवा चांगला होता शनिवारचा.
हम्म. हम्म, हम्म.
शनिवारी हायस्ट कांदा तीन हजार आठशे रुपयेपर्यंत गेला.
हम्म, आमचं साडेतीन गेलं.
तुमचं तीन हजार पाचशे.
हम्म.
आणि दोन नंबर कांदा कसा गेला?
तेहतीसशे न गेलं.
तेहतीसशे. चांगला गेला दोन नंबर, तरी पण ॲव्हरेज चांगला गेला मागच्या आठवड्यापेक्षा चांग हम्म.
मग तीन नंबर अठ्ठावीसशे गेला. हां, चांगलं गेलं आहे. तेवढंच झालं तर बरं आहे. झालेच तेवढंच बरं झालं.
हम्म. हम्म.
हम्म. त्याच्या खाली आलं की लई अवघड आहे परत.
<laughs> लय अवघड आहे ना.
<laughs> हां,
मग तुम्हाला ऊस नाही का शेतीमध्ये?
आहे आहे आहे.
आहे का? किती एकर लावला?
सहा सहा एकरमध्ये ऊस आहे.
सहा एकर.
हम्म.
ऊसामध्येच अं, कांदे आलेत का?
हां हां, ते कांदा लावला पहिला, नंतर आत ऊस लावला.
हां, म्हणजे म्हणजे पहिला कोणता लावला होता? ऊस लावला होता कांदा?
पहिला कांदा लावलाय, लागण केलाय कांदा सऱ्या सोडून.
सऱ्या सोडून अं, कांदा लागण केला.
लागण. हां, नंतर ते ऊस लावला.
हां,
ते कांदा कांदा महिनाभर महिना कांदा महिना आधी लावलाय, मग नंतर महिना ना ऊस लावलाय.
नंतर न ऊस लावला. हां, ಕನ್ನಡ ಬರ್ತದಲ್ಲ?
ಬರ್ತಲ್ಲ.
ಹೇಳ್ರಿ ಕನ್ನಡದಾಗ.
पहिला ಒಂದು ತಿಂಗಳ पहिला ಉಳ್ಳಾಗಡ್ಡೆ ಹಚ್ಕೊಂಡೆವು, ಅಗಿ ತಯಾರು ಮಾಡಿ ಅಗಿ ತಯಾರು ಮಾಡಿ ಉಳ್ಳಾಗಡ್ಡೆ ಹಚ್ಚಿ ಒಂದು ತಿಂಗಳ ಮ್ಯಾಗ ನಾವು ಒಳಗೆ ಮತ್ತೆ ಸರಿಯಾಗಿ ಕಬ್ಬು ಹಚ್ಕೊಂಡು ಬಿಟ್ಟೆವು.
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ, ಒಂದು ತಿಂಗಳಾಗೆ ಎರಡು.
ಒಂದು ತಿಂಗಳ ಇದು ಕಬ್ಬು ಒಂದು ತಿಂಗಳಾಗ್ಯದ.
ಹಾಂ ಹಾಂ. ನೀರು
ನೀರ ಬ ಶೀನಾ ನದಿ.
ಎರಡಕ್ಕೂ ಎರಡಕ್ಕೂ
ಹಾಂ, ಶೀನಾ ನದಿ.
शेतकरी बांधव, याच्यासोबतच हा व्हिडिओ इथंच थांबवतो.
ನಡೀತದ.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा.
ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿಗೂ.
असेच कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी लाल कांदा असो, गारवा कांदा असो, याची माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलवर भेटून जाईल. तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ टाकल्यावर तुमच्या मोबाईलवर पोहोचून जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय.